श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता बघा, गेली 10 ते 12 दिवसांपासून म्हणजे आपल्या चॅनलवर एकही व्हिडिओ मी टाकलेली नाही. कारण की त्याच्यामागचं कारण असं होतं की माझ्या मावशीचा मुलगा म्हणजे माझा सख्खा मावस भाऊ, तर तो अचानक ॲक्सिडेंटमध्ये एक्सपायर झाला. तो डायरेक्टली जाग्यावर एक्सपायर झाला तो. म्हणजे त्याचा ट्रान्सपोर्टचा बिझनेस होता, तर तो लोणीपासून तर पुण्यामध्ये जे मंचर आहे ना, तर तो त्याचा तो नेहमीचा रूट होता. पण म्हणजे त्या दिवशी त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो डायरेक्टली गेला. आणि कसं की म्हणजे आम्हाला तिथे 10 दिवस थांबणंच होतं, कारण की माझ्या मावशीला काय मुली नाही आहे, तर ती कसं आम्हालाच मुलगी म्हणजे मुली मानते ती. तर अशा वाईट प्रसंगी आपण म्हणतो ना की सुखात तर कोणी पण जातं आणि कोणी पण हे करतं, पण खरं तर दुःखात माणसाची गरज असते. तर त्याच्यामुळे काय 10 ते 12 दिवसांपासून एकही व्हिडिओ मी टाकलेली नाही. तर खूप वाईट झालं. म्हणजे आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत तर हे बघूया. तर आता बघा की चातुर्मास सुरू झालेला आहे. तर ह्या चातुर्मासाचा 4 महिन्याचा जो कालावधी असतो तर तो खूप पवित्र असतो. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं पण आहे की ह्या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये खूप सारे व्रत, वैकल्य, सेवा आपण करतो आणि खूप सारे सण ह्या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये येतात. तर हा असा 4 महिन्यांचा हा खूप पवित्र असा महिना आहे. तर आता याच्यामध्ये या 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कोणती सेवा करायची आहे तर हे बघायचं आहे. कारण की कसं असतं की बघा की आपल्याला जन्माला घालायचं काम हे ब्रह्मदेव करतात, आपलं पालनपोषण करायचं काम हे श्रीहरी विष्णू यांच्याकडे असतं आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम हे भगवान शंकर यांच्याकडे असतं. तर ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान विष्णू हे निद्रिस्त असतात. तर ते निद्रिस्त असल्यामुळे ह्या भूतलावर त्यांचं देवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणावर असतं. तर त्याच्यामुळे आपण भगवान विष्णू यांची देखील खूप जास्तीत जास्त सेवा करायला हवी. तर आता आपण बघूया की आपल्याला सेवा काय करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णू सहस्रनाम. पण आता विष्णू सहस्रनाम हे म्हणजे बऱ्यापैकी अवघड आहे आणि खूप जणांचं असं म्हणणं असतं की शब्द चुकतात, उच्चार चुकतात, तर मग काय. पण खरं सांगू का, तुमची जर इच्छा असेल एवढं म्हणजे विष्णूची 1000 नावं म्हणण्याची तुमची म्हणतो ना वेळ असेल तुमचा एवढा आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरंच ही सेवा करा. कारण की काही फरक पडत नाही, देवाचे आपण लेकरं आहोत, देव आपल्याला काही करत नाही की उच्चार चुकले, शब्द चुकले तर काही फरक पडत नाही. कारण की कसं असतं की देवाला फक्त आपला भाव आणि आपली भक्ती महत्त्वाची आहे. चुकून एखादी गोष्ट घडली ना तर देव काही काठी घेऊन मागे लागत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही ही विष्णू सहस्रनाम हे तुम्ही म्हणजे पठण करू शकता. आता ते जर तुम्हाला शक्य नसेल ना तर आपण काय करायचं आहे, सकाळी उठल्यानंतर आपली आंघोळ वगैरे झाली, आपण फ्रेश झालो की आपण मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये छान असं कमी आवाजामध्ये असे शांततेत आपण विष्णू सहस्त्रनाम हे आपल्या घरामध्ये लावून द्यायचं आहे. म्हणजे आपल्याही कानावर पडतं आणि घरातील जे बाकीचे व्यक्ती आहेत त्यांच्या पण कानावर हे विष्णू सहस्त्रनाम हे पडतं. तर ही खूप महत्त्वाची सेवा आहे. आता तुम्हाला हे जरी शक्य नसेल वेळेअभावी तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. मी तुम्हाला स्क्रीनवर तो म्हणजे ते देते मी तुम्हाला स्क्रीनवर, तर ते खूप सुंदर आहे. नमोस्तवंताय सहस्रमूर्तेय सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे. तर अशा प्रकारे हे खूप सुंदर आहे. एक श्लोकी फक्त 4 ओळींचं आहे. तर तुम्ही हे 11 वेळेस म्हणायचं आहे. जेव्हा तुम्ही हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम 11 वेळेस म्हणता तर तुम्हाला पूर्ण विष्णू सहस्त्रनाम म्हणण्याचं फळ मिळतं. खरं तर हे आपण नित्यसेवेमध्ये देखील हे घ्यायला हवं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम देखील म्हणू शकता. आता त्याच्यात सगळ्यात सुंदर दुसरी सेवा म्हणजे काय, व्यंकटेश स्तोत्राची सेवा. आता आपण नित्यसेवेमध्ये पण दररोज एक वेळेस 3 वेळेस व्यंकटेश स्तोत्र हे म्हणतोच. तर तुम्ही संकल्पयुक्त 40 दिवसांचा संकल्प करून व्यंकटेश स्तोत्राची देखील तुम्ही सेवा करू शकता. आता खूप जण व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान म्हणजे 3 दिवसाचं बघा, रात्री 12 वाजता आपण रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्र हे आपण म्हणायचं आहे. तर ते 21 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. तर त्याच्यातलं फक्त 1 ते 8 ओळ्यांपर्यंत आपल्याला 20 वेळेस म्हणायचं आहे. आणि आपण जेव्हा 21व्या वेळेस सुरुवात करतो तर पूर्ण व्यंकटेश स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे, कारण की 9व्या ओळीपासून खाली ही फलश्रुती आहे. तर आपल्याला शेवटच्या वेळेस पूर्ण व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. तर तुम्ही अशी ही रात्री 12 वाजताची देखील व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकता. याचे अनुभव खूप सुंदर आहेत. साक्षात व्यंकटेश्वर आपल्याला दर्शन देतोच. खूप चांगला अनुभव आहे. तुम्ही खरंच ही सेवा करून बघा. आता तुम्हाला रात्री 12चं नाही शक्य तर तुम्ही दिवसभरात 21 वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता. ते पण नाही शक्य तर 3 वेळेस, 5 वेळेस, 11 वेळेस, तुम्हाला जसं शक्य होईल तसं व्यंकटेश स्तोत्र हे आपल्याला 40 दिवस म्हणायचं आहे. तुम्ही 40 दिवस म्हणा, पूर्ण 4 महिने म्हणा, तर आपल्याला ही व्यंकटेश स्तोत्राची पण सेवा करायची आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एकदम छोटासा मंत्र, एकदम छान मंत्र आहे. तर आपल्याला हा मंत्र 16 वेळेस एक माळ केली तर अतिउत्तम आपल्याला, किंवा नाही काही तर 16 वेळेस म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचं आहे आपल्याला, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर हा मंत्र पण आपल्याला 16 वेळेस किंवा एक माळ करायचा आहे. आता या सेवा तुम्हाला तुमच्या वेळेनुसार, करायची आहे. शेवटी कसं असतं की तुम्ही किती आत्मीयतेने, किती अंतःकरणापासून सेवा करताना हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि माता लक्ष्मीची सगळ्यात प्रिय असलेली सेवा म्हणजे काय, कुंकुमार्चन. तर आपल्याला 40 दिवसाचा संकल्प करून कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुमच्या घरात कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल तर तुम्हाला त्याच्यावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय की कुंकवाने आपल्या कुलदेवीचा अभिषेक करणं. आता हे पण नसेल तर माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन केलं तरी चालेल. आता ते जरी नसेल तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्ही तिच्यावर पण कुंकुमार्चन करू शकता. आता हे पण नसेल तर आपण सुपारी घ्यायची आहे आणि त्या सुपारीला आपण लक्ष्मी स्वरूप मानायचं आहे आणि तिच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन हे करायचं आहे, कारण की श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मींचं आसन आहे श्रीयंत्र, हे ते खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावरच कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुम्ही हे कुंकुमार्चन श्री सुक्तम म्हणून करायचं आहे किंवा मग कमलात्मक मंत्र म्हणून किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून, तर याच्यापैकी म्हणजे कोणतंही म्हणून तुम्ही कुंकुमार्चन हे करायचं आहे. आता मंत्र म्हणून झाल्यानंतर नमो नमः म्हणायचं आहे आणि देवीच्या चरणांपासून तर डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं आहे, नमो नमः म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे ते आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन केल्यानंतर त्या कुंकवाचं काय करायचं, ते कुंकू तुम्ही लगेच काढून घेऊ शकता, दुसऱ्या दिवशी काढून घेऊ शकता आणि ते जे कुंकू आहे तर ते तुम्ही परत परत देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. आता जर तुम्ही समजा श्री सुक्तम म्हणून जर कुंकुमार्चन केलं तर बाकीचे जे मंत्र आहेत ना तर ते तुम्ही ते फक्त एक माळ किंवा 16 वेळेस नमस्कार करून फक्त तुम्ही हे मंत्र म्हणायचे आहे. तर आता मंत्र कोणते की आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, कुबेर मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आपल्याला, आणि आता व्यंकटेश स्तोत्र, तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र पण आपल्याला एक वेळेस म्हणायचं आहे. तर अशी आपल्याला आता ही सेवा करायची आहे. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही सेवा करताना आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर ते तूप नसेल तर तुमच्या घरामध्ये जे तूप असेल, साधं तूप असेल त्याचा दिवा लावला तरी पण चालेल. आता तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी देखील चालेल. शेवटी काय आहे की सेवा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि ही जी सेवा आहे तर ही माता लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. तर त्याच्यामुळे आपण खूप मनोभावे ही सेवा करायची आहे. आणि तुम्ही बघा की 40 दिवसांमध्ये नक्की तुम्हाला अनुभव येईल. असा खूप जणांचे म्हणजे अनुभव आहेत की ही सेवा सुरू केल्यानंतर अनुभव हा येतोच. म्हणजे कुणाकडे आपले पैसे अडकलेले आहेत किंवा आपण ज्याला म्हणतो ना एखादा आपल्यावर कर्ज आहे, तर किंवा मग आपण म्हणतो ना, लक्ष्मी येण्याचे मार्ग हे मोकळे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी आहे तर ती लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होते. तर अशा प्रकारे आपण झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.